गुरुजी, असं म्हणतात की सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग काही आणता येत नाही. तर पैसा आणि लक्ष्मी माता आणि लक्ष्मी माता आणि श्रीयंत्र यांचं परस्पर घनिष्ठ संबंध आहे. मग लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र हे पूजनात असावं असं सांगितलं जातं, तर त्यामुळे मानवाला काय फायदा मिळतो एस्ट्रोलॉजीच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल?
मॅडम, आता नवरात्राच्या अगदी म्हणजे म्हणतात तसं आपण उंबरठ्यावरती आहोत आणि काही दिवसांनी नवरात्राला सुरुवात होईल. आणि नवरात्र हा पूर्णपणे एक साधनेचा म्हणजे की महिना आहे, की साधनेचा उत्सव आहे, साधकाचा उत्सव आहे, की याच्यामध्ये साधना पूर्णपणे केली जाते. आणि प्रामुख्याने म्हणजे की जो विषय घेतलाय किंवा जो प्रश्न घेतलाय तुम्ही त्याच्यामध्ये श्रीयंत्र घेतले, तर श्रीयंत्राची साधना म्हणजे स्त्रीविद्येची साधना हा नवरात्राचा प्रमुख भाग असतो, म्हणजे हा साधकाकरता असतो. आता श्रीयंत्राचे मानवी जीवनामध्ये बघितलं तर श्रीयंत्र प्रत्येकाला माहिती आहे आणि त्याच्याबद्दल अनेक म्हणजे की प्रकारे प्रचार आज मीडियाच्या माध्यमातून आहे की त्याचे एवढे त्रिकोण वगैरे सगळं आणि त्याची रचना वगैरे या सगळ्या गोष्टींवरती मेन त्याचा जो गाभा आहे की श्रीयंत्र पूजनामध्ये ठेवल्यानंतर किंवा आपल्या घरामध्ये असल्यानंतर आपल्याला काय फायदे होतात तर ते आपण समजून घेतले पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगत असताना मला इतिहास त्याचा सांगावासा वाटतो की श्रीयंत्राची मुख्य पेटिका अशी आहे की आदिगुरु शंकराचार्य म्हणजे सहाव्या शतकामध्ये आपण ज्यावेळेला जाऊ त्यावेळेला आदिगुरु शंकराचार्यांनी दीक्षा घेतली गोविंदाचार्यांकडनं आणि त्याच्यानंतर मग ते संपूर्ण म्हणजे की धर्मप्रसाराकरता बाहेर पडले आणि धर्मप्रसार करत असताना भिक्षा मागून उपजीविका करायची. आता शंकराचार्य भिक्षा मागणार आणि एखाद्या ठिकाणी जाणार, तर असंच ते भिक्षा मागत एका वृद्ध महिलेच्या घरामध्ये गेले आणि ज्या वेळेला त्यांनी त्या ठिकाणी भिक्षा मागायला गेले, ओम भवती भिक्षाम देई, त्यावेळेला तिच्या घरामध्ये भिक्षा द्यायला काही नव्हतं. आणि बघते की आदी शंकराचार्य म्हणजे काय तेजोपुंज, साक्षात देव तुमच्या दारामध्ये आलाय आणि तुमच्याकडे भिक्षा मागतोय आणि तुमच्याकडे द्यायला काही नाही. म्हणजे त्या लेडीने बघितलं की आपल्याकडे द्यायला काही नाही आणि ती खूप अशी अस्वस्थ झाली आणि तिचं ते सगळं दारिद्र्य बघून किंवा तिच्या घरामधली ती सगळी अवस्था बघून आदिगुरु शंकराचार्यांना सुद्धा खूप वाईट वाटलं की अरे मी हिच्या घरी आलो आणि काय तिची दैनंदिन अवस्था आहे की ती मला काही देऊ शकत नाही म्हणजे. आणि तिच्या चेहऱ्यावर तो भाव दिसतोय की मला यांना काहीतरी द्यायचं आहे, पण ते द्यायचं हे मनामध्ये असताना सुद्धा तिला काही द्यायला तिच्या हाताशी नाहीये. म्हणजे अठरा विश्व दारिद्र्य म्हणतात तसं तिच्याकडे होतं. आणि मग अगदी उत्कट त्यांनी बघितल्यानंतर तिला एक आवळा भेटला आणि तो आवळा तिने आदिगुरु शंकराचार्यांना भिक्षेमध्ये दिला. त्या आवळ्याचा त्यांनी ज्यावेळेला स्वीकार केला त्याच्या वेळेला त्याच वेळेला त्यांनी लक्ष्मी मातेला प्रार्थना केली आणि त्यावेळेला ते लक्ष्मी मातेचं जे म्हणजे की त्या याच्यामध्ये प्रवाहामध्ये बोलून गेले ते संपूर्ण कनकधारा स्तोत्र आहे म्हणजे. आणि त्या कनकधारा स्तोत्रामध्ये ज्यावेळेला त्यांनी लक्ष्मी मातेची आळवणी केली त्यावेळेला सोन्याच्या आवळ्यांचा पाऊस तिच्या घरावरती पडला म्हणजे आणि तिचं पूर्णपणे दारिद्र्य ते त्याच्या दारिद्र्यामधनं नष्ट झालं म्हणजे. तर ज्या वेळेला हा प्रकार घडला त्याच्यानंतर आदिगुरु शंकराचार्यांना वाटलं की मी हिच्या घरी भिक्षा मागायला गेलो आणि मी लक्ष्मी मातेची प्रार्थना केल्यानंतर हे घडलं. पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशा प्रकारचे प्रॉब्लेम आहेत. जर लक्ष्मी प्रत्येकाच्या घरामध्ये नसेल, हातामध्ये नसेल तर त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. तर आपण ज्या वेळेला एवढं धर्मप्रसार करतोय किंवा आपण ज्या वेळेला धर्म एक प्रकारे एस्टॅब्लिश करणार आहे आणि उभारणार आहे, हा जर धर्म पुढे टिकून राहायचा असेल तर ह्याच्याकरता सुद्धा मानवी जीवनामध्ये पैसा प्रत्येकाच्या हातामध्ये आज लागणार. म्हणजे जे काही मोरा वगैरे जे माध्यम आहे ते प्रत्येकाला प्राप्त व्हायला पाहिजे, लक्ष्मीची प्राप्ती व्हायला पाहिजे. मग ही प्राप्ती कशी होईल म्हणून म्हणून मग त्यांनी डायरेक्टली कैलास गाठला आणि कैलासावरती ते भगवान शंकरांच्या दर्शनाला गेले.
आदिगुरु शंकराचार्यांचा अधिकार इतका होता किंवा त्यांची श्रद्धा किंवा त्यांची भक्ती एवढी पतित पावन होती की त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी त्यांना दर्शन दिलं. आणि त्यावेळेला दर्शन दिल्यानंतर आदिगुरु शंकराचार्यांनी त्यावेळेला भगवान शिवशंकरांचं दर्शन घेताना सांगितलं की तुम्ही मला दर्शन दिलं त्याबद्दल मी खूप आभारी आहे, परंतु धर्मप्रसाराकरता हे सगळं जात असताना पुढे जाऊन प्रत्येक माणसाला आवश्यकता लक्ष्मीची लागेल म्हणजे, आणि मग ही लक्ष्मीची प्राप्ती त्याला कशा प्रकारे होईल किंवा तो त्याच्यामध्ये समाधानी कसं राहील याच्याकरता मला तुम्ही काहीतरी उपाययोजना सांगा. आणि त्यावेळेला भगवान उवाच, त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी त्यांना सांगितलं की तुमच्या याच्यामध्ये म्हणजे की तुम्ही आज ज्या प्रसंगाने आलेला तर त्या प्रसंगाने मी तुम्हाला हे यंत्र देतो. आणि त्यावेळेला आदिगुरु शंकराचार्यांना भगवान शिवशंकरांनी श्रीयंत्राचा महिमा सांगितला आणि त्यांना श्रीयंत्र पहिल्यांदा दिलं की याचं पूजन करून त्याची प्राप्ती होईल म्हणजे. मग आदिगुरु शंकराचार्यांनी त्याच्यावरती सौंदर्य लहरी नावाचा ग्रंथ लिहिला, ज्या सौंदर्य लहरी ग्रंथामध्ये श्रीयंत्राची स्थापना आणि श्रीयंत्र याबाबतचं पूर्ण प्रकरणच अख्खच्या अख्खं विस्तृत स्वरूपामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये आदिगुरु शंकराचार्य असं म्हणतात की ज्याच्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये आणता तर श्रीयंत्र ज्यावेळेला आपण पूजनामध्ये ठेवतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की फक्त जसं आपण आता प्रश्नामध्ये म्हणलं की लक्ष्मी मातेचा आणि माणसाचा संबंध आहे आणि श्रीयंत्राचा आणि लक्ष्मी मातेचा संबंध आहे, निर्विवाद त्याच्यामध्ये लक्ष्मी आहे, परंतु लक्ष्मी प्राप्ती एवढाच उद्देश श्रीयंत्र पूजनामध्ये नाही आहे. म्हणजे तर श्रीयंत्र पूजनाचा अगाध महिमा आहे. म्हणजे ज्यावेळेला आदिगुरु शंकराचार्य म्हणतात की ज्यावेळेला समुद्रमंथन झालं आणि त्या समुद्रमंथनामधून लक्ष्मी बाहेर पडली आणि लक्ष्मीला वैष्णूंनी वरलं म्हणजे की लक्ष्मी नारायणाचा जोडा आपण म्हणतो, पण याच्या व्यतिरिक्त समुद्रमंथनामधनं अलक्ष्मी पण बाहेर पडली. मग ते अलक्ष्मींनी विष्णूंना विचारलं की बाबा मी कुठे जायचं आता, त्यावेळेला ते म्हणले की तू पिंपळाच्या झाडामध्ये माझा वास आहे की ज्याला आपण अश्वत्थ वृक्ष म्हणतो त्याच्या तू उंबरठ्याशी राहा. म्हणून अनेक उत्तम कार्यक्रमांमध्ये आपण सांगितलं की पिंपळाच्या झाडाखाली कायम दरिद्रता असते का तर अलक्ष्मी तिथे वास्तव्याला आहे. परंतु ज्यावेळेला तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते, ज्यावेळेला तुमच्या घरामध्ये पैसे होतो त्यावेळेला अलक्ष्मी सुद्धा तुमच्या घरी येते. तुमच्या घरामध्ये कोण नांदायचं आहे हे ठरवलं जातं, हे तुमच्या घरामधल्या वातावरणावरती आणि वेव्हजवरती ठरलं जातं. पैसे नो डाऊट प्रत्येकाकडे येतात, लक्ष्मी प्रत्येकाकडे येते, प्रत्येकजण आपण मेहनत करतो, प्रत्येकजण हे करतो, पण पैसे आल्यानंतर त्याच्या पाठीमागे सुख येतं का दुःख येतं या दोन्ही गोष्टी आपण तपासून घ्यायला पाहिजेत. किंबहुना आपण मेहनत करताना त्या मेहनतीच्या पाठीमागे खरोखर तेवढे पैसे येतात ते आपल्या घरामध्ये येतात का ते बघायला पाहिजे. कधी कधी माणसं खूप मेहनत करत असतात परंतु पैसे सगळे बाहेरच्या बाहेर निघून जातात आणि घरामध्ये फक्त कर्जाचे किंवा उधार उसनवारीचे पैसेच घरामध्ये येतात. म्हणजे त्यांनी कुठेतरी कर्ज काढलं तर ते पैसे आले, कुठे उधार उसनवारी केली तर ते पैसे घरात आले आणि घर सगळं त्या पैशावरती चालत असतं. ही अलक्ष्मी म्हणजे ती अलक्ष्मी नाही घरी यायला पाहिजे, घरामध्ये लक्ष्मी टिकायला पाहिजे. आणि घरामध्ये लक्ष्मी टिकायची असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्याच्यामध्ये श्रीयंत्र पूजनामध्ये असायला पाहिजे. तर आदिगुरु शंकराचार्य सौंदर्य लहरी ग्रंथामध्ये लिहितात की लक्ष्मी पूजनाच्या याच्यामध्ये किंवा श्री लक्ष्मीच्या पूजनामध्ये श्रीयंत्र हा सर्वात मोठा भाग आहे. म्हणजे की श्रीयंत्राचं तुम्ही पूजन केलं किंवा श्रीयंत्र तुम्ही पूजनामध्ये असेल तर सर्वात मोठा भाग म्हणजे की तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, अलक्ष्मी तुमच्या घरामध्ये येणार नाही. आता अलक्ष्मी ज्यावेळेला घरामध्ये येते त्यावेळेला सर्वात पहिले घरामध्ये संशय राहणार, घरामध्ये वादविवाद राहणार, घरामध्ये कटकटी राहणार, घरामध्ये कलह होत राहणार, घरामध्ये केलेलं अन्न आहे ते अन्न पुरवठ्याला यायचं म्हणजे की कोणी जेवणारच नाही, अन्न वाया जास्त जाईल. म्हणजे घरामधल्या गृहिणीला पूर्ण अंदाज असतो आणि त्याप्रमाणे त्यांनी स्वयंपाक केलेला असतो. परंतु त्याच्यानंतर जर तुमचं अन्न खूप वाया जात असेल, खूप उरून जात असेल तर शंभर टक्के तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नाही, अलक्ष्मी तुमच्या घरामध्ये आहे. आज पैसे कमवून आणल्यानंतर सुद्धा तुमच्या घरामध्ये वादविवाद होत असेल, तुमच्या घरामध्ये जर एकमत होत नसेल, घरामध्ये जे प्रत्येकाचं आहे की म्हणतात ना चार दिशांना चार तोंड, असं जर तुमच्या घरामध्ये होत असेल तर शंभर टक्के अलक्ष्मीचा वास आहे. आणि तुम्ही हंड्रेड पर्सेंट बघा, कितीतरी कुटुंबामध्ये मी हे स्वतः अभ्यास केलेला आहे आणि स्वतःच्या कानाने ऐकलेलं आहे किंवा स्वतः बघितलेली परिस्थिती आहे की ज्यावेळेला त्यांच्याकडे पैसे नव्हते त्यावेळेला त्यांच्या घरामध्ये खूप चांगलं होतं, सगळे एक नांदत होते, एकोपा होता, सगळ्यांचं एकमेकाबद्दल प्रेम होतं, सगळ्यांना एकमेकाबद्दल आकर्षण होतं. पण जसे त्यांच्या घरामध्ये पैसे आले, काही मार्गाने त्यांचा व्यवहार झाला, ते घर विकलं गेलं किंवा जमीन विकली गेली, शेत विकलं गेलं आणि त्याचे पैसे घरामध्ये आले आणि पैसे घरामध्ये आल्याच्या नंतर सगळं बिघडून गेलं. म्हणजे की घरामधली सुखशांती पूर्णपणे निघून गेली. ते लोक हजार वेळा म्हणतात की अरे आमच्याकडे काय नव्हतं त्यावेळेला आम्ही इतके गुण्यागोविंदांनी नांदायचो आणि आता आमच्या घरामध्ये पैसा आला, खरोखर आम्हाला काहीतरी भविष्य आलं, पण आता आमचं मतात मत नाही, म्हणजे एकमत आमचं होत नाहीये. म्हणजे तर असं ज्यावेळेला होतं त्यावेळेला ती अलक्ष्मी घरामध्ये असते. तर लक्ष्मी पूजनाचा किंवा श्रीयंत्र पूजनाचा सर्वात मोठा फायदा आहे की जसं पैशाच्या बाबतीमध्ये तर तुमच्याकडे पैसे येतीलच, किंबहुना तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये खूप मोठा फरक पडेल, तुमच्याकडचं कर्ज आहे ते कर्ज फिटायला सुरुवात होईल, पण त्याच्याबरोबर मोठा पार्ट हा असेल की तुमच्या घरामधलं कलह पूर्णपणे संपेल. काही कारणाने जनरेशन गॅपमुळे वगैरे तुमच्या घरामध्ये जर काही समज गैरसमज असतील किंवा वादविवाद असतील तर ते वादविवाद पूर्णपणे निपुष्टात येतात. तिसरी गोष्ट म्हणजे की ह्याच्यामध्ये श्रीयंत्राच्या पूजनामध्ये पाच प्रकारचे आशीर्वाद, म्हणजे ज्या वेळेला सौंदर्य लहरी ग्रंथामध्ये श्रीयंत्राबद्दल आद्यगुरु शंकराचार्य लिहितात त्यावेळेला ते म्हणतात की हे जे यंत्र आहे हे पाच प्रकारचं वरदान मानवाला देतं. मग पाच प्रकारच्या वरदानामध्ये पहिलं काय वरदान देतं तर तुम्हाला सुख पूर्णपणे मिळतं. सुख मिळतं म्हणजे की सुखाची सगळी साधनं तुम्हाला उपलब्ध होतात. मग त्याच्यामध्ये वाहन सौख्य असेल, गृह सौख्य असेल, तर त्या सगळ्या गोष्टी मिळतात. दुसरी गोष्ट म्हणले की धनधान्यादी, म्हणजे धनधान्यादी म्हणजे तुमच्याकडे धन उत्तम येतं की ज्या धनाच्या माध्यमातून तुम्ही उत्तम उत्तम सुख खरेदी करू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. दुसरं म्हणजे धान्य, की तुमच्याकडे धान्याच्या बाबतीत सुबत्ता येते, जे काही तुम्हाला खायला धान्य लागणार आहे ते धान्याच्या बाबतीमध्ये पूर्णपणे सुबकता तुमच्याकडे राहते. तिसरं आहे आरोग्य, की हे सगळं व्यवस्थित असताना आरोग्य पण चांगलं राहिलं पाहिजे, नाही तर उद्या सगळं आहे की रोज आता गोड धोड जेवायला मिळणार आणि तुम्हाला शुगर झाली, तुम्हाला डायबेटीस झाला तर तुम्ही काय नाही करू शकत. मग तुमचं आरोग्य पण चांगलं राहिलं पाहिजे. तर तिसरा आशीर्वाद श्रीयंत्र पूजनामध्ये हा मिळतो की तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. आरोग्याची प्राप्ती झाल्यानंतर तुम्हाला आयुष्याची प्राप्ती होते, म्हणजे आयुष्यामध्ये वृद्धी होते, म्हणजे तुम्ही दीर्घायुष्य होता, तुमचं आयुष्य वाढतं त्याच्यामध्ये. आणि पाचवी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमच्याकडे समाधानाची प्राप्ती होते. म्हणजे निरोगी राहिल्यानंतर आता तुमच्या शरीरामध्ये रोग नाही आहे, तुमच्या आयुष्याची वृद्धी झाली, ही वृद्धी झाल्यानंतर आयुष्यामध्ये समाधान असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कधी कधी असं असतं की सगळ्या गोष्टी असतात पण समाधान नसतं, तर समाधान हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये आशीर्वादामध्ये मिळतं. म्हणजे तर ह्या श्रीयंत्राच्या पूजनाचे हे पाच मानवी जीवनामधले फायदे आहेत की फक्त श्रीयंत्र याच्याकरता नाही की तुम्ही ते आणलं आणि त्याचं पूजन केलं आणि तुमच्याकडे पैशाची प्राप्ती होणार. पैशाची प्राप्ती करण्याकरता श्रीयंत्रापेक्षा अजून चांगले चांगले भन्नाट उपाय तुमच्याकडे आहेत, म्हणजे की ज्याच्यावरती आपण सगळेजण बघतो की ऑनलाईन आहे आणि कुठेही तुम्ही गेलात तर पैसे कसे कमवायचे हे तुम्हाला सगळीकडे ऑफर आहेत. म्हणजे आणि तुम्ही खरोखर त्या माध्यमातून चालला तर चांगले पैसे कमवू शकता, त्याच्याकरता कशाला श्रीयंत्र घ्यायची गरज आहे. परंतु त्याच्याहून महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे योगक्षेम, की पैसे कमवणं हा योग आहे, पैसे मिळणं हा योग आहे, नशिबाचा एक भाग आहे, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ते पैसे टिकायला पाहिजेत आणि त्याच्यामधनं मला समाधान मिळालं पाहिजे. तर हे पैसे टिकून ठेवायचा जो विषय बघा, प्रत्येकजण म्हणतात की अहो पैसे येतात भरपूर पण टिकून राहत नाही. हे जर पैसे टिकून ठेवायचे असतील तर श्रीयंत्र पूजनासारखा दुसरा सोपा उपाय नाही. श्रीयंत्र पूजनामध्ये ठेवल्यानंतर निश्चितपणे लक्ष्मीची वृद्धी होते, संपत्तीची वृद्धी होते आणि धनधान्यादी आरोग्य सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात. आपल्याकडे पैसा वाढायला लागतो आणि पैसा वाढायला लागलेला असतो त्याच्यापुढे आपले आचार विचार चांगले होतात आणि चांगल्या आचार विचारांनी आपण पुढच्या इन्व्हेस्टमेंट चांगल्या करतो की जेणेकरून ते पैशामध्ये आणखीन आणखीन वृद्धी होत जाते आणि आपली आर्थिक परिस्थिती वाढत जाते. तर सौंदर्य लहरी ग्रंथाच्या आधारे आणि मी जेवढा आतापर्यंत श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये अनुभव घेतला आहे त्याच्यामध्ये खरोखर हा अनुभव आहे की श्रीयंत्र पूजन ठेवल्यानंतर पैशाच्या बाबतीत तर वृद्धी होईलच, कर्जाचे हप्ते तुमचे फिटायला सुरुवात होतीलच, कर्ज फिटायला सुरुवात होईलच, परंतु याच्या व्यतिरिक्त एक एक रुपया साठायला सुरुवात होईल, संपत्तीचा ओघ तुमच्याकडे येईल, संपत्ती तुमच्याकडे व्हायला सुरुवात होईल, पैसे तुमच्याकडे टिकतील आणि निश्चितपणे एक चांगली आर्थिक परिस्थिती, चांगलं आरोग्य आणि याच्या व्यतिरिक्त समाधानपूर्वक आयुष्य तुमच्या वाट्याला येईल. म्हणजे ज्याच्यामध्ये धर्मसुद्धा चांगला होईल आणि याच्या व्यतिरिक्त तुमचं कर्मसुद्धा चांगलं होईल. आणि ज्यावेळेला कर्म आणि धर्म दोन्ही गोष्टी चांगल्या राहतात त्याच्या वेळेला निश्चितपणे समाधानाची प्राप्ती होते. आपण काय म्हणतो की माझा योगक्षेम देव चालवतो, तर योग आहे की ज्या ह्याच्याने मी मेहनत करतो, पण क्षेम त्या सगळ्या टिकून ठेवण्याचं काम आहे, ते टिकून ठेवण्याचं काम हे श्रीयंत्र करतं. तर श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये म्हणजे की महत्त्वाचा फायदा आहे की ते समाधान प्राप्त करून देतं आणि जी गोष्ट तुम्ही प्राप्त कराल ते टिकून ठेवण्याचं काम पूर्ण स्वरूपामध्ये मानवी जीवनामध्ये करतं.